सिंह राशीच्या लोकांनो, मकर संक्रांतीनंतर शनिदेव खूप चांगली बातमी देणार आहेत. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर शनिदेवाचा उदय सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणणार आहे. शनिदेवाच्या शुभ प्रभावामुळे मकर संक्रांतीनंतर सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात मोठा बदल होणार आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांतीनंतरचा काळ खूप शुभ असणार आहे. तुमच्यावर आणि शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर वर्षाव होईल. तरच आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की सिंह मकर संक्रांतीनंतर शनिदेव तुम्हाला मोठ्या नोटांचे बंडल मिळणार आहेत. तर तुम्हाला जर सिंह राशीचे व्यक्ती असाल तर तुम्हालाही खूप काही मिळणार आहे. पैसे जे ठेवण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. शनिदेवाच्या कृपेने तुम्हाला कोणतीही चांगली बातमी मिळणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की सिंह राशीचा अधिपती ग्रह शनिदेव आहे आणि तो तुमच्या राशीत स्थित आहे. परंतु शनिदेव बराच काळ अस्त करत होते आणि कोणताही ग्रह अस्त झाला की त्याचा प्रभाव संपतो आणि शक्ती नष्ट होते. सिंह राशीच्या राशीतही शनी ग्रह असतो, पण सध्याच्या काळात त्यांचा प्रभाव कमी झाला आहे. त्यामुळे दीर्घकाळापर्यंत त्याचा प्रभाव कमी होतो. शनिदेवाच्या कृपेने तुम्हाला काही विशेष लाभ मिळत नाही, पण मकर संक्रांतीनंतर म्हणजेच 16 जानेवारी नंतर शनिदेव तुमच्या कुंडलीत तुमच्या ग्रहात उगवतील आणि शनिदेवाच्या उदयाबरोबर सिंह राशीच्या जीवनात बदल घडतील. खूप आनंद मिळेल. मकर संक्रांतीनंतर तुमचे बिघडलेले काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. जे आजपर्यंत अडथळे येत होते तेही एकंदरीत मकर संक्रांतीनंतरचा काळ तुमच्यासाठी सकारात्मक बदल घडवून आणेल. जे पैसे तुम्ही व्यवस्थापित करू शकत नाही. सिंह राशीच्या लोकांनो, मकर संक्रांतीनंतर शनिदेवाच्या वाढीमुळे तुमच्या हातात पैसा येईल आणि तुम्ही भविष्यासाठी ते वाचवू शकता. मकर संक्रांतीसाठी तुम्ही केलेल्या कोणत्याही कामाचे खूप चांगले परिणाम दिसतील. मग ते शिक्षणाशी संबंधित असो, नोकरीशी संबंधित असो, व्यवसायाशी संबंधित असो किंवा कुटुंबाशी संबंधित असो. म्हणजेच मकर संक्रांतीनंतर तुमच्या काही नात्यात जे दीर्घकाळ खटू होते ते सुधारेल आणि संबंध गोड होईल. जर पती पत्नीमध्ये काही गोष्टींवरून वाद होत असतील तर मकर संक्रांतीनंतर किंवा मकर संक्रांतीच्या काळापासून तुमचे संबंध सुधारतील. तुमच्या कुंडलीत शनिदेवाचा प्रभाव कायम राहावा ज्याच्या उपायाने जेणेकरून शनिदेवाचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. सिंह राशीच्या लोकांनी शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन मोहरीचे तेल शनिदेवाला अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला खूप फायदा होईल. तो दिवा लावावा, त्यात चिमूटभर काळे तीळ टाका. झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा घालून दोन्ही हात पिंपळाच्या झाडावर ठेवून डोळे बंद करून ओम नमः शिवाय 108 वेळा जप करा. असे केल्यास शनीच्या सर्व समस्या दूर होतील आणि शनिदेवाचा विशेष आशीर्वाद मिळेल. कारण शनिदेव कृपाळू होतात तेव्हा खूप आशीर्वाद देतात. शनिदेवाच्या शुभ प्रभावामुळे मकर संक्रांतीनंतर सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात मोठा बदल होणार आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांतीनंतरचा काळ खूप शुभ असणार आहे. तुमच्यावर आणि शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर वर्षाव होईल. तरच आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की सिंह मकर संक्रांतीनंतर शनिदेव तुम्हाला मोठ्या नोटांचे बंडल मिळणार आहेत. तर तुम्हाला जर सिंह राशीचे व्यक्ती असाल तर तुम्हालाही खूप काही मिळणार आहे. पैसे जे ठेवण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. शनिदेवाच्या कृपेने तुम्हाला कोणतीही चांगली बातमी मिळणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की सिंह राशीचा अधिपती ग्रह शनिदेव आहे आणि तो तुमच्या राशीत स्थित आहे. परंतु शनिदेव बराच काळ अस्त करत होते आणि कोणताही ग्रह अस्त झाला की त्याचा प्रभाव संपतो आणि शक्ती नष्ट होते. सिंह राशीच्या राशीतही शनी ग्रह असतो, पण सध्याच्या काळात त्यांचा प्रभाव कमी झाला आहे. त्यामुळे दीर्घकाळापर्यंत त्याचा प्रभाव कमी होतो. शनिदेवाच्या कृपेने तुम्हाला काही विशेष लाभ मिळत नाही. पण मकर संक्रांतीनंतर म्हणजेच 16 जानेवारी नंतर शनिदेव तुमच्या कुंडलीत तुमच्या ग्रहात उगवतील आणि शनिदेवाच्या उदयाबरोबर सिंह राशीच्या जीवनात बदल घडतील. खूप आनंद मिळेल. मकर संक्रांतीनंतर तुमचे बिघडलेले काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. जे आजपर्यंत अडथळे येत होते तेही एकंदरीत मकर संक्रांतीनंतरचा काळ तुमच्यासाठी सकारात्मक बदल घडवून आणेल. जे पैसे तुम्ही व्यवस्थापित करू शकत नाही. सिंह राशीच्या लोकांनो, मकर संक्रांतीनंतर शनिदेवाच्या वाढीमुळे तुमच्या हातात पैसा येईल आणि तुम्ही भविष्यासाठी ते वाचवू शकता. मकर संक्रांतीसाठी तुम्ही केलेल्या कोणत्याही कामाचे खूप चांगले परिणाम दिसतील. मग ते शिक्षणाशी संबंधित असो, नोकरीशी संबंधित असो, व्यवसायाशी संबंधित असो किंवा कुटुंबाशी संबंधित असो. म्हणजेच मकर संक्रांतीनंतर तुमच्या काही नात्यात जे दीर्घकाळ खटू होते ते सुधारेल आणि संबंध गोड होईल. जर पती पत्नीमध्ये काही गोष्टींवरून वाद होत असतील तर मकर संक्रांतीनंतर किंवा मकर संक्रांतीच्या काळापासून तुमचे संबंध सुधारतील. तुमच्या कुंडलीत शनिदेवाचा प्रभाव कायम राहावा ज्याच्या उपायाने जेणेकरून शनिदेवाचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. सिंह राशीच्या लोकांनी शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन मोहरीचे तेल शनिदेवाला अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला खूप फायदा होईल. तो दिवा लावावा, त्यात चिमूटभर काळे तीळ टाका. झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा घालून दोन्ही हात पिंपळाच्या झाडावर ठेवून डोळे बंद करून ओम नमः शिवाय 108 वेळा जप करा. असे केल्यास शनीच्या सर्व समस्या दूर होतील आणि शनिदेवाचा विशेष आशीर्वाद मिळेल. कारण शनिदेव कृपाळू होतात तेव्हा खूप आशीर्वाद देतात. सिंह राशीच्या लोकांनो, मकर संक्रांतीनंतर शनिदेव खूप आनंदाची बातमी देणार आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचा आशीर्वाद मिळत राहो.